नमस्कार न्यूज न्यूजमध्ये मी सोपली दुधारे आपलं स्वागत करतोय आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक सांस्कृतिक राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा वळूया पुढील बातमीकडे

याबरोबरच या, या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये जर घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच एन फॉर न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा अधिक माहितीसाठी संपर्क नऊ तीन दोन दोन नऊ नऊ एक नऊ एक नऊ मुंबई पुणे खानदेश मराठवाडा असो का विदर्भ राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका एन फॉर न्यूजवर यमनेत्री निर्वा दिग्दर्शिका किशोरी शाहवीज एन फॉर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्या तर्फे खूप खूप शुभेच्छा आहे ही नवीन वर्ष हे संक्रांत या सगळ्यांच्या माझ्यातर्फे सगळ्यांना शुभेच्छा आहे एन फोर न्यूज देखने सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार नमस्कार मैं बॉलीवुड एक्टर रमेश गोयल एन फॉर न्यूज मराठी चैनल के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं